विद्येच मंदीर आणि माहेरघर परिसरातच मटका व्यवसाय जोमात, पोलिसांचं दुर्लक्ष. मुरगुड निपाणी देवचंद कॉलेजच्या पाठीमागे पांचाली क्षेत्रात मटक्याचा व्यवसाय बिनधास्त खुलेआम सुरू आहे. मुरगुड हद्दीतील निपाणी मुरगुड रोडवर विद्येचं मंदिर असणाऱ्या नामवंत देवचंद कॉलेजच्या परिसरात पाठीमागे पांचाली क्षेत्रात मटक्याचा धंदा जोमात सुरू आहे. देशाचं भवितव्य असणाऱ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी काय बोध घ्यायचा? हा व्यवसाय पप्पू नामक व्यक्तीकडून मटक्याचा अड्डा चालवला जात असल्याचं बोललं जात आहे. संबंधित विभागातील पोलिसांचं याला वरदहस्त आहे का? जाणीवपूर्वक पोलिसांकडून दुर्लक्ष केलं जात आहे? आता हा संशोधनाचा भाग बनलाय. मटका व्यवसाय खुलेआम सुरू आहे. मुरगुड पोलिसांचं दुर्लक्ष का? संबंधितांवर कारवाई का केली जात नाही? संबंधित अवैध व्यवसाय ताबडतोब बंद करून त्यांच्यावर कारवाई करा, अशी मागणी विद्यार्थी व पालक वर्गातून होते आहे.